सो मित्रांनो, असं दृश्य आपण खरं सांगा आयुष्यात किती वेळा पाहिले आहे. आता आपण आलो आई यक्षिणीच्या मंदिरामध्ये. सो इथे मला एक खरंच अद्भुत आणि विलक्षण गोष्ट पाहायला भेटली. भारतातले पहिले साई मंदिर, स्थापना सन एकोणीसशे बावीस.
नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही सगळे? सगळे आनंदी राहा, हसत खेळत राहा, फिरत राहा आणि फिरत राहा. फिरलं पाहिजे यार, मजा येते. सो मित्रांनो, मी कोकणामध्ये आहे, महिनाभर गेले आता आणि महिनाभरामध्ये मी विविध गावांचे jatra अनुभवले आहेत. त्यातले माझ्या घरच्या क्षेत्रपालेश्वर देवाच्या, त्यानंतर माझ्या आईच्या कुलस्वामिनी आई सातेरी नेमळे व असे वेगवेगळ्या गावांचे जत्रोत्सव आपण अनुभवले आहेत. त्याच्यामध्ये एक आपण लोटांगण jatra सुद्धा झारापची आई भवाईची अनुभवली आहे. सो प्रत्येक गावाची परंपरा, तिथल्या रीतीभाती या सगळ्या अनुभवायला भेटल्या. आणि प्रामुख्याने म्हणजे या गावांची जी लोक आहेत, ग्रामस्थ आहेत, त्यांचा आपल्या देवापती प्रती जे प्रेम आहे ते मित्रांनो अनुभवता आला. आणि हे निखळ बोलतात ना प्रेम आहे, इथे कसली शो शायनिंग नाही, कसला देखावा नाही, फक्त म्हणतात ना एक देवभक्तीच्या भावनाने मित्रांनो साजरे होणारे उत्सव हे सगळे अनुभवता आले. सो मित्रांनो, आज योगायोगाने मला दत्त जयंती ही कोकणामध्ये अनुभवायला भेटली. ॲक्च्युली माझा प्लॅन आज मुंबईला जाण्याचा होता. सो मला थोडं म्हणजे दत्त जयंती आहे तर म्हटलं गावाकडे दत्त जयंती अनुभव करू. आणि मित्रांनो, एक पंधरा दिवसाआधीच मला वाटतं मी भारतातलं पहिलं साईबाबा मंदिर आपलं कुडाळचं ते अनुभवलं होतं. त्याचा व्हिडिओ माझ्या चॅनलवरती आहे. आणि हे जात्रेचेही सगळे व्हिडिओ आहेत, जवळजवळ सहा गावचे jatra आपण अनुभवले, तेही व्हिडिओ चॅनलवरती आहेत. सो आज पुन्हा मित्रांनो दत्त जयंतीच्या निमित्ताने आपण ते शंभर वर्ष जुनं मंदिर जे साईबाबांचं आहे तिकडे जाणार आहोत. दत्त जयंतीचा एकंदरीत तळ कोकणातला जो एक उत्साह असतो किंवा एक जो इकडची परंपरा आहे ते सगळं अनुभवणार आहोत. सो चला आता मी निघालो आहे ऑन the way. आणि या व्हिडिओच्या सेकंड पार्टला मित्रांनो आपण इथे कुडाळ येथील माणगाव इथे दत्त महाराजांचं एक खूप मोठं मंदिर आहे, तिकडे खूप मोठा उत्सव असतो, तो संध्याकाळी आपण तो अनुभवायला जाणार आहोत. सो आता पहिल्या भागामध्ये आपण जात आहोत कुडाळ येथील साईबाबांच्या मंदिरामध्ये. So let's go. मित्रांनो, आपण देवळाकडे आलेलो आहोत आणि इथे फारशी अशी गर्दी नाही आहे. आता ह्या मुख्य कमानीचं काम चालू आहे, मागच्या वेळी हे दाखवायचं राहिलं होतं. सो इथे म्हणायला एवढी गर्दी नाही आहे हो, पण थोडेफार गाड्या दिसत आहेत. आता वाजले आहेत सकाळचे साडे अकरा. सो मोस्टली मित्रांनो संध्याकाळची गर्दी असते, कारण कोकणामध्ये जे जत्रोत्सव असतात त्याच्यातनं मला एक गोष्ट अनुभवायला आली की इकडचे लोक मोस्टली संध्याकाळ झाले कीच बाहेर पडतात दुपारी, कारण थोडंसं ऊन वगैरे असतं, त्यामुळे दुपारचे सहजासहजी लोक इतकेसे असे बाहेर पडत नाही. सो इथेही मला वाटतं तो ट्रेंड आहे, संध्याकाळी इथे गर्दी असेल. ठीक आहे, आता गर्दी नाही आहे तर निवांत आपण दर्शन घेऊ. आणि मागच्या वेळेस या परिसराचे थोडेसे व्हिडिओज वगैरे घेणं राहिलं होतं, सो ते सुद्धा आज घेऊ आपण.
गावाकडच्या मंदिरांचा मित्रांनो हा एक वैशिष्ट्य आहे ना, हा खरंच खूप विलक्षण आहे. ते म्हणजे इथलं साधेपणा. आणि हा साधेपणा खरंच म्हणजे म्हणतात ना मनशांती देणारा साधेपणा आहे. चला तर मग आता साईंचे दर्शन घेऊया. सो या साईबाबांच्या मंदिर शेजारीच रामजीराव यांचं घर आहे आणि त्यांच्या घरात दत्त महाराजांचं एक छोटंसं मंदिर त्यांनी उभारलंय, जिकडे त्यांनी आयुष्यभर दत्त महाराजांची सेवा केली. सो चला तर ते मंदिर जाऊन बघूया.
सो मित्रांनो, इथले आपले दर्शन झालेले आहेत. पहिल्यांदा दत्त जयंतीच्या अशा एका सणामध्ये म्हणतात ना मंदिरात फारशी गर्दी नव्हती, त्यामुळे मंदिरात थोडंसं म्हणतात ना निवांत शांतपणे बसता आलं, थोडं ध्यानस्थ होता आलं. सो खरंच बरं वाटलं. म्हणतात ना गर्दी नसली की थोडंसं म्हणजे गर्दी असावी असं नाही, पण थोडं म्हणतात ना एक मन शांत होऊन थोडंसं बोलतात ना ध्यान धारण करण्यात आलं आणि खरंच बोलतात ना मस्त वातावरण होतं. सो आता संध्याकाळी इथे थोडीशी गर्दी होईल, तर आता आपण आपलं जर्नी कंटिन्यू करूया. नमस्कार मित्रांनो, आणि आपण माणगाव येथील श्री दत्त महाराजांच्या मंदिराच्या वाहनतळाशी आलेलो आहे. आणि एवढ्या तळ कोकणाच्या आतमध्ये मित्रांनो, म्हणजे रूट तुम्ही बघितलं असेल आता, तो हे आतमध्ये प्रॉपर किती गर्दी आहे गाड्यांची ती तुम्हाला मी दाखवतो इथे. त्याच्यावरनं इथे किती लोक आलेत त्याचं तुम्हाला थोडंसं आयडिया. सो एक तर मित्रांनो कोकणामध्ये गाड्यांची संख्या वाढली आहे किंवा इथे खूप दूर दूरून लोक आली आहेत. आणि ते दिसतात आता ही समोरची गाडी गोव्याची आहे बघा, टायगून. बाकी एम एच फोर सेवन बघा, आता ही इकडची आहे ती गोवा थ्री अर्टिगा जी एक्स एल एस सिक्स जी आहे ती. सो किती लांब लांबून लोक आलेली आहेत. आणि इथे आपल्याला बघायला भेटतंय गोवा फोर, म्हणजे गोव्याच्या किती आतमधून लोक आलेली आहेत ती आपली गाडी. सो आता जाऊया मंदिरास्थळी आणि दत्त महाराजांचे दर्शन घेऊया. आणि एकंदरीत हा पूर्ण दत्त जयंतीचा इव्हेंट किंवा जो सोहळा आहे तो. सो मित्रांनो, मुख्य कमानीपाशी आता आपण आलेलो आहोत आणि लोकांची गर्दी तुडुंब प्रचंड गर्दी आली आहे.
सो मित्रांनो, मगाशी आता आपण गाड्यांचं वाहनतळ बघितलं, फोर व्हीलर्सचं. आता फोर व्हीलर तेवढे आहेत तर टू व्हीलर किती असतील याचा आपण अंदाजा लावू शकतो. सो इथे अख्खी म्हणजे म्हणतात ना, आज आपण प्रॉपर jatra आहे असं म्हणू शकतो. मुंबईला सहजासहजी आपण jatra म्हटलं की एवढं गर्दी असते. सो आज एवढी गर्दी आपल्याला इकडे बघायला भेटत आहे, म्हणजे वाहनतळ पूर्ण फुल आहे, है ना. सो इकडनं आता मंदिरची मला वाटतं मेन प्रिमायसिस चालू होईल. भाई कचकून गर्दी आहे यार, मजा आली आजच्या गर्दी बघून. सो मित्रांनो, इकडनं आता आपले स्टॉल्स, जत्रेचे स्टॉल्स वगैरे लागायला चालू झालेले आहेत. आणि आता स्टॉल्स लागल्यात म्हटल्यावरती गर्दी थोडी जास्त आहे इथे. पण आज मित्रांनो आपण म्हणतात ना डायरेक्ट दर्शनालाच जाणार आहे. दर्शनाला आज वेळ नको करूया. सो आता थोडंसं हे फिरूया आणि पहिले बाबांचे दर्शन घेऊया.
सो इथे तर दर्शनाची भली मोठी रांग दिसत आहे, पण जास्त वेळ न करता आता पटकन जाऊया, आपणही लाईनीत लागूया. सो इथे एक गोष्ट चांगली घडली ती म्हणजे लाईनीची गती खरंच खूप चांगली आहे. सो आता हे चार लाईनी मी क्रॉस करून चक्क दहा मिनिटांमध्ये इथपर्यंत आलोय. आणि इथे आता इथे आल्यावरती जी गर्दी आतमध्ये पाहायला भेटते ती खरंच भन्नाट गर्दी आहे. म्हणजे तळ कोकणामध्ये मित्रांनो एवढी गर्दी पाहायला भेटते म्हणजे किती लोकांना आवड आहे आणि या देवाची किती भक्ती आहे लोकांमध्ये. सो आता बघू आपण किती वेळात मंदिरात जातो ते. सो इथे आपल्याला मंदिर प्रशासनाकडनं गर्दीचं अचूक नियोजन बघायला भेटत आहे. मंदिर प्रांगणाच्या खालनं त्यांनी एक बेसमेंट तयार केलं आहे, जे हे लाईन डायरेक्ट कनेक्ट करतं मंदिराला. सो मित्रांनो, आज दत्त महाराजांची खरंच आपल्यावरती कृपा आहे असं म्हणावं लागेल, की यासाठी की आता आपण मंदिरासमोर बाबांसमोर असताना आपल्या समोरनं त्यांचे पादुका जात आहेत. सो एक खरंच खूप मोठं भाग्य आहे, म्हणजे जे हे पादुका बघायला आता बाहेर लोक किती गर्दी करणार आहेत ते आपण बघा. सो आता ते पादुका आपल्याला इथे बघायला भेटत आहे. सो आता मला वाटतं काही वेळामध्ये पालखी उत्सव चालू होईल.
सो मित्रांनो, इथे आपण लोकांची गर्दी पाहू शकतो. जिथपर्यंत आपण कॅमेरा फिरवतोय किंवा जिथपर्यंत आपली नजर जाती आहे मंदिर प्रांगणामध्ये, पूर्ण मंदिर प्रांगण आपल्याला लोकांनी भरलेलं दिसतं. आणि चक्क आता इथे एवढ्या लोकांसाठी थोड्या वेळाने अ, पालखीनंतर चक्क महाप्रसादही आहे. म्हणजे देवाची कृपा खरंच किती भारी आहे. सो असं दृश्य मित्रांनो आपण आयुष्यात किती वेळा पाहिलंय. मला खरं सांगा की एखाद्या मंदिराला एवढी फुलांची आरास केलेली आहे. म्हणजे इथे आता आपण गोंड्यांचा हिशोब लावला तर माझ्या मते जवळजवळ लाखो गोंडे, म्हणजे लाखोपेक्षा कितीतरी गोंडे इथे या मंदिर सजवायला लागले असेल. सो आता इकडे फक्त गोंडेच नाही तर हे लाइटिंगच्या ज्या माळा सोडल्या आहेत, सो हे मंदिराला किती प्रेमाने आणि किती आपुलकीने सजवलं मित्रांनो. म्हणजे म्हणतात ना, आणि हे खरंच खूप सही आणि म्हणतात ना, डोळ्या म्हणजे डोळ्याचं पारणं फेडणारं एक दृश्य आहे. खरंच भन्नाट आहे. सो मित्रांनो, आपण ही गर्दी पाहू शकता पादुकांना स्पर्श करण्यासाठी भाविकांची. सो आता हे पादुका मंदिर भोवती त्यांना एक प्रदक्षिणा घातली जाईल, त्यानंतर ते पालखीत स्थिरवतील, त्यानंतर आरती होईल आणि मग आपला पालखी सोहळा आजचा चालू होईल.
मुनिजन योगी समाधी ध्याना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता. आरती ओवाळी तारती भवचिंता. जय देव जय देव. सर्वाय अभ्यंतरी तू एक दत्त, अभाग्याची कैसी कळे रही मात. पराई परतरी ते कैसा एक, जन्मा मरणाचा पुरलासे अंत. आरती ओवाळी तारती भवचिंता. जय देव जय देव. दत्ताळे होईया उभा ठाकला, सद्भावे साष्टांगे प्रणिपात केला. प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिदला, जन्मा मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरु.
सो ज्यांना माहिती नाहीये त्यांच्यासाठी एक छोटीशी माहिती, ती म्हणजे माणगावचं जे हे दत्त मंदिर आहे, या मंदिराला दत्तभक्तीचा खूप मोठा वारसा लाभला आहे. सो हे मंदिराचं जे मूळ छोटं मंदिर आहे किंवा या मंदिरातली जी मूळ मूर्ती आहे ही परमपूज्य vasudevanand saraswati tembe swami maharaj यांनी आणली आहे. आणि सरस्वती महाराजांना दत्त दत्तांचे चौथे अवतार मानले जाते. त्यांच्या आयुष्यातलं बालपण व अल- अलीकडचं काही काळ त्यांनी या गावामध्ये त्यांनी घालवला आहे. त्यामुळे आज माणगावला व या एकंदरीत या मंदिराला तीर्थक्षेत्राचं रूप आलं आहे. आणि त्यांची प्रचिती इथवर म्हणजे बोलतात ना देशात परदेशात आहेत, म्हणून आज खरंच इथे किती लांब लांबून लोक आपल्याला या मंदिरामध्ये पाहायला भेटत आहेत.
कमंडलं
सो अशाच प्रकारे मित्रांनो आता ही पालखी मंदिराची तीन प्रदक्षिणा घालणार आहे. सो आपल्याकडे थोडासा वेळ आहे. सो आता तोपर्यंत आपण माणगाव येथील ग्रामदैवत श्री आई यक्षिणी मातेचं मंदिर हे मंदिरा शेजारीच आहे इथे. चला तर आपण यक्षिणी आईला भेट देऊन येऊया. आता आपण आलो आई यक्षिणीच्या मंदिरामध्ये. सो इथे मला एक खरंच अद्भुत आणि विलक्षण गोष्ट पाहायला भेटली. सो आधी आपण आईचे दर्शन घेऊया आणि मग तुम्हाला मी सांगतो मी कशाबद्दल बोलतोय.
या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता।
नमस्तस्यै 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 नमो नमः।
मी जे आपल्याला सांगत आहे ते हे आहे. इथे मंदिराच्या गाभाऱ्यात आतल्या बाजूला जी वरची छत आहे त्या छतावरती वेगवेगळ्या देवांचे इथे म्हणतात ना मूर्ती कोरलेल्या आहेत. आणि हे मूर्ती कसल्या आहेत किंवा कोणत्या देवांच्या आहेत याबद्दल इथे आता मी ह्या गुरुजींना विचारलं, त्यांनाही काही माहिती नाहीये. ते बोलले हे मंदिर जवळजवळ पाचशे सहाशे वर्ष जुनं मंदिर आहे. सो यातलं त्यांनाही काही ठाव ठिकाणा नाहीये. सो याबद्दलची आपल्याला जर काही माहिती असेल की हे देव कुठले आहेत किंवा ह्यांची नावं काय आहेत तर कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आता हे नवग्रह म्हणजे नऊ देव बघून मला तरी हे नवग्रह असण्याची चिन्ह वाटत आहे, पण पक्का बोलतात ना शाश्वत असं काही सांगू नाही शकत. सो आपल्याला याबद्दल काही माहिती असेल तर नक्की कमेंटमध्ये मला थोडीशी माहिती द्या. सो याच्या पुढे आपल्याला एक क्लिअर इमेज मी व्हिडिओमध्ये ऍड करत आहे. सो ती व्हिडिओ पॉज करून आपण ती इमेज पाहू शकता. सो आता महाप्रसादाची रांग चालू झालेली आहे. आपणही आता ला-, रांगेत लागूया आणि आतमध्ये जाऊन प्रसाद ग्रहण करूया. सो हा महाप्रसाद मित्रांनो आजच्याच दिवशी नाही तर प्रत्येक गुरुवारी आपल्याला हा महाप्रसाद इकडे मंदिर प्रशासनातर्फे बघायला भेटतो. आणि इथेच नाही तर आपलं कुडाळचं जे साई मंदिर आहे तिकडेही आपल्याला गुरुवारी दुपारी महाप्रसाद आपल्याला मंदिर प्रशासनातर्फे बघायला भेटतो. सर आपण गुरुवारी जर कधी इथे आलात तर हा प्रसाद नक्की ग्रहण करा. चला तर आता आपणही आतमध्ये जाऊया आणि महाप्रसाद ग्रहण करूया. सो आजचा महाप्रसाद हा पुलाव राईस होता आणि बाकी इतर वेळेस ज्यावेळी नॉर्मल आपलं गुरुवार असतं त्यावेळेला इथे प्रॉपर डाळ भात वरण वगैरे आपल्याला हा महाप्रसाद बघायला भेटतो. आज किंबहुना गर्दी जास्त आहे त्यामुळे मंदिर प्रशासनातर्फे आज एकच पदार्थ आहे, पण शेवटी हा देवाचा प्रसाद आहे, हा आपल्याला भेटणंच ही आपली खूप मोठी पुण्याई असते. आणि इथे किती लोक या प्रसादाचा लाभ घेत आहेत ते आपण बघू शकता, म्हणजे आवडीने खात आहेत लोक हा प्रसाद. सो समोरच्या घड्याळामध्ये आपण बघू शकतो रात्रीचे साडे अकरा वाजले आहेत. सो एवढा वेळ माझा थांबायचं कारण असं की इथे माझे होडावड्याचे एक बंधू आहेत, त्यांचा इथे खेळण्याचा स्टॉल असतो जत्रेमध्ये. सो म्हटलं त्यांच्यासोबतच जाऊ. सो आता जाता जाता म्हटलं दत्त महाराजांचरणी पुन्हा एकदा नतमस्तक होऊ. दत्त महाराजांचे खरंच एक मनापासून आभार की त्यांनी दत्त जयंती निमित्त आपल्याला इतक्या चांगल्या ठिकाणी आणलं, इतकं चांगलं आपलं दर्शन घडवलं, आपल्याला साईबाबांचेही दर्शन झाले. त्यासाठी दत्तबाबांचे म्हणतात ना आभार मानावे तितके कमी आहे.
सो मित्रांनो, आजचा कंटेंट आपल्याला कसं वाटला? दत्त मंदिर खरंच खूप सही होतं. मंदिर प्रशासनाचं कौतुक कराल तेवढं कमी आहे. त्या लोकांनी मंदिराची देखभालही ख- सही केली होती. मंदिराला जी देख रोषणाई होती किंवा जी फुलांची आरास केलेली होती ती खरंच खूप ब- बघण्यासारखी होती व मंदिर परिसरही खूप छान मेंटेन ठेवला होता आणि बनवला होता. मजा आली. फक्त लोकांना थोडंसं धीर द्यायला पाहिजे. आता मंदिर प्रशासनातर्फे जर तुम्हाला जेवणाचे कुपन दिलेले आहेत तर नक्की तुम्हाला जेवण भेटणार आहे मित्रांनो. तिथे आपल्याला घाई करायची काही गरज नव्हती. सो तिथे थोडासा एक प्रॉब्लेम झाला, पण ओव्हरऑल आजचे दर्शन खरंच खूप चांगले झाले, मन प्रसन्न झाले. सकाळी आपण साईबाबांचे दर्शन केले, तर आजचा दिवस दत्त जयंती हा दिवस कोकणामध्ये खरंच खूप मनाला पाहिजे तसा आजचा दिवस झाला. सो इथून पुढे मित्रांनो, आपण चॅनलला आपला आता वन के सबस्क्रायबर केलेला आहे. तो आता म्हणतात ना, आपण लोकांच्या नजरेत येणार आहोत. सो आपले काही थॉट्स असतील व्हिडिओबद्दलचे वगैरे, ते थॉट्स नक्की सांगा. आपले काही विचार असतील ते कमेंटमध्ये नक्की सांगा. मला जेवढे अमेंड करता येईल तेवढे मी नक्की अमेंड करणार आहेत. व इथून पुढेही आपलं प्रेम व सहकार्य असंच असू द्या. आणि दत्त महाराजांचरणीशी प्रार्थना करतो की आपल्या सगळ्या पाठीमागे क्लेश द्वेष जे असेल ते निघून जाऊ द्या, आपल्या आडाअडचणी निघून जाऊ दे. दत्त महाराजांची कृपा प्रसाद व आशीर्वाद आपल्या सगळ्यांवरती असू दे आणि आपली सगळी कामं नीट असू दे, आपल्या घरात सुखशांती असू दे. सो मित्रांनो, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.